कठीण पेपरमुळे नीटचे मेरिट खाली येणार, विस्तृत प्रश्नांमुळे विद्यार्थ्यांचा गोंधळ. यंदा नीटच्या कठीण पेपरमुळे वैद्यकीय प्रवेशासाठीचे मेरिट खाली येण्याची दाट शक्यता आहे. विस्तृत प्रश्नांमुळे वेळ कमी पडल्याची खंत काही विद्यार्थ्यांनी व्यक्त केली. मागील वर्षाच्या नेमकी उलट परिस्थिती यावेळी मेरिटमध्ये दिसून येईल असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. वैद्यकीय प्रवेशासाठी आवश्यक नीट दोन हजार पंचवीसची परीक्षा यंदा देशभरात सुरळीत पार पडली. नीट परीक्षेत गतवर्षी झालेले गैरप्रकार आणि तुलनेने सोपा पेपर यामुळे मेरिट मोठ्या प्रमाणात वाढलं होतं. गतवर्षी सातशे वीसपैकी सातशे वीस गुण मिळवणारे तब्बल सदुसष्ट विद्यार्थी होते. या संदर्भात विविध न्यायालयात याचिका दाखल झाल्यानंतर फेरतपासणी अंती पैकीच्या पैकी गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या पाचवर आली. वैद्यकीय प्रवेशासाठीचे मेरिट गेल्या वर्षी मोठ्या प्रमाणात वाढले होते. मात्र यावर्षी नेमकी उलट परिस्थिती सगळीकडे दिसून येते आहे. मोठ्या अपेक्षेने चांगले गुण मिळतील म्हणून नीट परीक्षेला गेलेले अनेक विद्यार्थी निराशेने बाहेर पडले. बायोलॉजीच्या पेपरमधील प्रश्न प्रचंड विस्तृत असल्याने ते वाचण्यात अनेक विद्यार्थ्यांचा वेळ गेला. त्यामुळे केमिस्ट्री, फिजिक्स या विषयांसाठी विद्यार्थ्यांना पुरेसा वेळ मिळाला नाही. केमिस्ट्री तसा तुलनेनं सोपा असला तरी फिजिक्स मात्र सगळ्यात कठीण होता असं काही विद्यार्थ्यांनी सांगितलं. गेल्या दहा वर्षात एवढा कठीण पेपर कधीच आला नसल्याचं एक मत विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांनी व्यक्त केलं आहे. अनेक पालक आणि विद्यार्थ्यांनी नॅशनल टेस्टिंग एजन्सीविरोधात संताप व्यक्त केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.